नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी एक गुड न्यूज आहे. मित्रांनो, एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, त्यामध्ये सत्तर जागा अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीससाठी ह्या निघालेल्या आहेत. मित्रांनो, त्या जागा कुठे निघालेल्या आहेत आणि प्रति अंगणवाडी मित्रांनो बारा लाख रुपये हे मिळणार आहेत. मित्रांनो, ते बारा लाख रुपये कोणत्या अंगणवाडीसाठी भेटणार आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती अंगणवाडी रिलेटेड भरपूर व्हिडिओ अपलोड करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, त्याच्या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्हाला शिकण्यासारखे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहेत. मित्रांनो, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, वेळ न घालवता अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी निघालेल्या जागा कुठे निघालेल्या आहेत याची सविस्तर माहिती आपण या जी आरमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय जी आर दिनांक पाहून घ्या, पाच मार्च दोन हजार तेवीस. तर थोडंसं खाली येऊन आपण प्रस्तावना न वाचता मित्रांनो डायरेक्टली आपण शासन निर्णय पाहून घेऊयात. शासन निर्णय मित्रांनो पाहत असताना तुम्ही इथे पाहू शकताय प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान म्हणजेच पी एम जनमन अंतर्गत राज्यातील P V T G habitation particularly vulnerable tribal group क्षेत्रामध्ये राज्यात सत्तर नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास व त्या अनुषंगाने येणाऱ्या खर्चास शासन मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, म्हणजेच मित्रांनो राज्यामध्ये सत्तर नवीन अंगणवाडी केंद्र हे सुरू करण्यात येणार आहेत. मित्रांनो, थोडंसं खाली येऊन पाहूयात आपण वरील प्रमाणे मान्यता देण्यात आलेली अंगणवाडी केंद्र नियोजित ठिकाणी कार्यान्वित करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी तात्काळ करावी. त्या अनुषंगाने या अंगणवाडी केंद्राकरिता विविध घटकांच्या बाबतीत खालील निकषांप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. तरी ते मानधनमध्ये तुम्ही पाहू शकताय प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान म्हणजेच P M Janman P V T G क्षेत्रामध्ये सत्तर नवीन अंगणवाडी केंद्र सुरू केल्यामुळे या प्रत्येक अंगणवाडी केंद्राकरिता अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची प्रत्येकी एक प्रमाणे पदभरती करण्याची कार्यवाही प्रचलित नियमानुसार करण्यात यावी. म्हणजेच मित्रांनो सत्तर अंगणवाडी केंद्रामध्ये प्रत्येकी एक अंगणवाडी सेविका, एक अंगणवाडी मदतनीस यांची भरती करण्यात यावी असं सांगण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनाकरिता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा त्या स्वरूप राज्य हिस्सा व अतिरिक्त राज्य हिस्साच्या संबंधित लेखाशीर्षकाखाली भागवण्यात यावा असं सांगण्यात आलेलं आहे. तर इतर बाबीमध्ये तुम्ही पाहू शकता प्रस्तुत सत्तर अंगणवाडी केंद्राकरिता पूरक पोषक आहार, प्रशासकीय खर्च, गणवेश, साडी, अंगणवाडी भाडे, P S E kit, medicine kit इत्यादी बाबींकरिता केंद्र शासनाने विहित केलेले केंद्र व राज्य हिस्साचे प्रमाण विचारात घेऊन प्रचलित कार्यपद्धतीनुसार येणारा खर्च संबंधित लेखाशीर्षकाखाली भागवण्यात यावा असं सांगण्यात आलेलं आहे. तर थोडंसं खाली येऊन अंगणवाडी बांधकाम यामध्ये तुम्ही पाहू शकताय पी एम जनमन अंतर्गत अंगणवाडी बांधकाम करण्याकरिता प्रति अंगणवाडी रुपये बारा लक्ष प्रमाणे शंभर टक्के निधी केंद्र हिस्सातून उपलब्ध होणार असल्याने त्या अनुषंगाने लेखाशीर्षक कार्यान्वित करण्यात येत असून केंद्र हिश्श्याची तरतूद प्राप्त झाल्यानंतर त्याचप्रमाणे तरतूद संबंधित लेखाशीर्षकाखाली उपलब्ध करून देण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, राज्यात सत्तर अंगणवाडी केंद्र हे चालू होणार आहेत आणि त्या सत्तर अंगणवाडी केंद्रामध्ये मदतनीस आणि अंगणवाडी सेविका यांची भरती केली जाणार आहे. मित्रांनो, ही एक अपडेट होती अंगणवाडी रिलेटेड. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.